हनुमंता, रामरूपी रमा रसायन तर तुझ्याच पाशी आहे.
ठीक ठीक
तू तर निरंतर श्रीरामाचा दास.
ठीक आहे ठीक आहे, एक मिनिट थांब. म्हणजे डोळे बंद करून वाचू पण शकतोय, डोळे बंद करून चालतो पण आहे, कलर कोण आहे, कोण कुठे उभं आहे, काय सगळं दिसतं. हा ह्याला म्हणतात तिसरा डोळा उघडलेला. ज्यांना पण वाटतं ही ही सिद्धी ही जास्तीत जास्त सहा ते अठरा मुलां वयाच्या मुलांसाठी हा कोर्स आहे. आणि या जशी जशी डेव्हलप होत आहेत मुलं तशी तशी म्हणजे कुठले ग्रह कुठे आहेत, कुठे काय आहेत, कोणाच्या वस्तू हरवल्या ते सुद्धा सांगतायत मुलं. आहे का नाही जादू? आणखीन कोणाजवळ काही पुस्तक वगैरे आहे वाचून दाखवेल तो? ज्ञानेश्वरी वगैरे कुठे होते आता कोणाच्या जो असेल ते? आत्ता दिल्लीत एक घटना घडली, एक मुलाला किडनॅप करून घेतलेलं होतं, तर अपहरण अपहरण झालं त्याचं.
अपहरण.
तर त्या मुलाला कुठे ठेवलेलं आहे तर याच मुलांनी तिथे सांगितलं, ड्रॉइंग काढून दाखवलं का हे मुलं इथं मुलाला इथे इथे तिसऱ्या फ्लोअरमध्ये खाली म्हणजे अंडरग्राऊंड च्या म्हणजे घराच्या खालच्या ह्याच्यात तळ घरात ठेवलेलं आहे असं त्यांनी ते ड्रॉइंग काढून दाखवलं आणि मुलगा तिथेच होता. त्याच्यानंतर मुंबईमध्ये एक वृद्ध होते, ते चालता चालता कुठेतरी हरवले आणि हरवल्यानंतर कुठे शोधायचं आता त्यांना, मुंबई म्हणजे काही साधी गोष्ट नाही आहे. मग ह्या मुलांना विचारल्यानंतर या मुलांनी ड्रॉइंग काढून दाखवलं, अशा अशा ठिकाणी चहाचे दुकान आहे आणि तिथे ते चहा पितायत. मग त्यांना शोधलं, तो चहाच्या दुकानातच तिथे ते बसलेले होते.
वा.
तर आता परत एकदा एक पुस्तक हातात आलेलं आहे, आपण त्याच्याजवळ वाचून दाखवू. हे पुस्तक आहे पाच पान नंबर, कितवा नंबर उघडायला सांगायचं? कितवा नंबर? सतरा नंबर.
फिर अपने विचार और आचरण का सम्मिश्रण एक अत्यंत अत्यंत प्रभावशाली शक्तिवंत करेगी। अपनी निष्ठा कितनी प्रबल है, इसकी परीक्षा पहले अपने ऊपर ही करना चाहिए। यदि आदर्शों को मनवाने के लिए अपना आप अपना आप हमने सहमत कर ली कर लिया तो निसंदेह अगणित व्यक्ति हमारे समर्थक, सहयोगी।
ठीक आहे, बरोबर वाचलं त्यांनी नक्की? अच्छा, त्यांची शंका होती, त्यांनी ते केलं. ते भैया काहीतरी लिहितायत, त्या ते काय लिहिलेले त्यालाच खाली कॉपी करून दाखवतील. हां, या भैयांनी काही लिहिलेलं आहे कागदावर, ते त्याला त्याला कॉपी करून दिले, चित्र काढलेलं आहे. हे बघून घ्या काय काढलेलं आहे. ड्रॉइंग छान आहे, ड्रॉइंग छान आहे म्हटलं.
इंजिनियर सर.
हॅलो, लगेचच कीर्तनाला सुरुवात होत आहे, तरी सगळ्या मंडळींनी कीर्तनासाठी येण्याची कृपा करा.
या ना भैया, भैया तुम्ही तुम्ही या. यांनी जे एक चित्र काढलेलं आहे त्यांनी वरती काढलेलं आहे आणि त्याने डोळे बंद करून खाली काढलंय.
जय गुरुदेव. सगळ्यांचे मनपूर्वक मी आभार मानतो.
सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं यांचं.
संयोजकांनी आम्हाला इथे सत्संग करण्यासाठी आणि आमचे काही गुरुजींचे जे काही त्यांनी हे केलेलं आहे, साधना केली, त्यांना जी सिद्धी मिळाली ती सिद्धी या मुलांपर्यंत कधी पोहोचवली, ती तुम्हाला बघण्यासाठी संधी दिली आम्ही आम्हाला, त्याबद्दल मी आर्ट ऑफ लिव्हिंग तर्फे सगळ्यांचा मनपूर्वक आभारी मानतो. धन्यवाद. जय गुरुदेव.
यानंतर आपल्याला ग्रामस्थांच्या वतीने या सप्ताह काळामध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगचा जो कार्यक्रम घेतला त्यानिमित्ताने छोटासा सत्कार या ठिकाणी आपले तरुण मित्रमंडळ करत आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगचा सत्कार या ठिकाणी होत आहे ग्रामस्थांच्या वतीने. तसंच
उभा राह. ए अरे उभा राह. अरे पवन मी पवन मी मला पवन मला उभा राह. मला उभा राह पवन आहे पवन मला उभा राह. पवन मी पवन पवन आहे का?